ताटाची शोभा आणि जिभेची चव वाढवणारी अशी खमंग, खुसखुशीत आणि 2 ते 2.5 महिने टिकणारी lasnachi chutney Kashi banvaychi ते आज आपण पाहणार आहोत. तर ही खमंग खुसखुशीत lasnachi chutney तुम्ही डोशासोबत, थालीपीठासोबत किंवा रोज रोज भाज्या खाऊन कंटाळा आल्या असतील तर फुलक्यासोबत, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण थेंबरी तेलाचा वापर न करता ही चटणी बनवलेली आहे, त्यामुळे खूप जास्त दिवस ही चटणी टिकते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे आपण एका कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी म्हणजे 50 ग्रॅम इतके हे शेंगदाणे आहेत. तर हे जे शेंगदाणे आहेत आपल्याला अगदी लो मीडियम गॅसवरती खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले खमंग भाजले तरच त्याची जी चव आहे चटणीमध्ये खूपच छान लागते. तर हे बघा, शेंगदाणे अगदी याला डाग पडलेत आणि अगदी खुसखुशीत झालेत, खमंग असा वास देखील येतोय. तर आता हे जे शेंगदाणे आहेत एका प्लेटमध्ये आपण बाजूला थंड करण्यासाठी ठेवून देऊ. तर आता याच कढईमध्ये नाश्त्याचे 2 चमचे आपण इथे पांढरे तीळ घालणार आहोत. त्याचबरोबर त्याच चमच्याने आपल्याला 2 चमचे खसखस देखील घालायचे. तर एकाच चमच्याने आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी अगदी पाव चमचा मेथीदाणे घालते. मोजून म्हटले तर अगदी 20 ते 25 हे मेथीदाणे असतील. तर मेथीदाणे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेमंद आहे. केस गळतीवर किंवा पित्ताचा त्रास असेल तर त्यासाठी मेथीदाणे अगदी फायदेमंद आहे. त्याचबरोबर एक अर्धा चमचा जिरे आणि एक पाव चमचा ओवा देखील घालू. तर आता अगदी मंद गॅसवरती आपण हे खमंग असं भाजून घेणार आहोत. तर या चटणीमध्ये आपण थेंबरी तेलाचा वापर नाही करणार आहोत, त्यामुळे ही जी चटणी आहे अगदी 2 ते 3 महिने आरामात टिकते आणि त्याचा रंग आणि चव देखील अगदी तशीच राहते. तर एक 2 ते 2.5 मिनटं झालेले आहेत. हे जे तीळ खसखस आहे ते चांगलं खमंग भाजलं गेलं आहे, वास अगदी छान येतो याचा. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण. तर इथे मी पाव वाटी इतका लसूण घेतला आहे आणि एक म्हणजे 20 ते 25 पाकळ्या इथे मी लसूण घेतलेला आहे. तर लसूण तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. तर आता हे देखील आपण लसूण अगदी मंद गॅसवरती परतवून घेणार आहोत. लसूण असा परतून घेतला की त्यामधलं जे पाण्याचं मॉइश्चर आहे ते कमी होतं आणि त्यामुळे चटणी जी आहे ती अगदी जास्तीत जास्त दिवस टिकते आणि चटणीला वास देखील येत नाही. तर इथे बघा, लसूण अगदी मी एक 2 ते 3 मिनटं चांगला परतून घेतला आहे. छान लसणाचा देखील खमंग असा घरामध्ये सुवास पसरलेला आहे.
तर आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण चटणी वाटून घेणार आहोत ते अगदी कोरडं असावं, यामध्ये पाण्याचा एकही थेंब नसावा, नाहीतर चटणी जी आहे ती खराब होऊ शकते. तर आता भाजून घेतलेले शेंगदाणे आपण यामध्ये घालू. त्याचबरोबर भाजून घेतलेले जे लसूण, खसखस, तीळ होते ते देखील आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर भांडं जे आहे ते पूर्ण नाही भरायचं, अगदी थोडं थोडंसंच आपण हे वाटून घेणार आहोत. तर आता यामध्ये घालायचं आहे 1 ते 1.5 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. तर ही जास्त तिखट नसते, यामुळे रंग खूप छान येतो चटणीला. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील घालू. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाव चमचा हिंग देखील घालू शकता. तर आता ही जी चटणी आहे ती आपण मिक्सरला अगदी जाडसरशी वाटून घेऊया, जास्त बारीक नाही करायची. तर इथे आपली खमंग खुसखुशीत अशी lasnachi chutney तयार आहे. काय मस्त दिसते ही चटणी, तुम्ही बघू शकता. रंग देखील अगदी सुरेख आला गेलाय. तर ही जी चटणी आहे आपण जेव्हा मिक्सरमधून वाटून घेतो तेव्हा ती लगेच भरणीमध्ये नाही भरून ठेवायची. एक 5 ते 10 मिनटं थंड करून घ्यायची आणि त्यानंतरच एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवली की अगदी 2 ते 3 महिनं आरामात टिकते. अगदी रंग आणि चव तसाच राहतो. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.